इंडिया टीवी नाइन नाईन न्यूज महाराष्ट्र दहा जून वाढदिवसानिमित्त तडवडे गावचे सुपुत्र डी एस पी न्यूज संपादक महाराष्ट्र पत्रकार संघ सातारा जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी मृत्यूनंतर देहदानाचा संकल्प घेतला आहे महायुती सरकारने वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मृत्यूनंतर देहदान करण्याचे आवाहन केले होते त्यामुळे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी वाढदिवसाच्या दिवशी मृत्यूनंतर देहदान करण्याचा संकल्प केला आहे देहाचा श्वास संपला म्हणजे तो नाशवंत होत नाही मृत्यूनंतर अवयव दानातून अनेकांना नवजीवन मिळू शकते या भावनेने प्रेरित होऊन पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी हा निर्णय घेतला यासाठी पत्रकार दत्तात्रे फाळके यांनी ऑनलाईन स्तरावरील सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्या असून मृत्यूनंतर शरीराचे अवयव गरजू रुग्णांसाठी वापरण्यास परवानगी दिली आहे अवयवदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा संकल्प महत्वाचा सर्व पत्रकार पदाधिकारी तसेच मित्र आणि हितचिंतकांना पत्रकार दत्तात्रय फाळके यांचे हे पाऊल प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला माणसाचे शरीर नष्ट होते परंतु त्यांनी केलेल्या अवयवदानातून कायमस्वरूपी त्या व्यक्तीला अखेरच्या श्वासापर्यंत जिवंत राहतात हे मोठे काम आहे पत्रकारांनी आजच्या दिवशी अवयव दान करण्याचा संकल्प केल्यामुळे त्यांच्या या संकल्पाचे सामाजिक उपक्रमाचे विविध स्तरातून अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात येत आहेत त्यांनी आज वाढदिवसानिमित्त मृत्यूनंतर अवयव दान करून सर्वांनीच जनजागृती करावी असे आवाहन केले नमस्कार मी पत्रकार संपादक तर आज माझा वाढदिवस वाढदिवसानिमित्त मी आज असा संकल्प केला की के। मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या आव्हानातून तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेबाब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत मी आज मृत्यूनंतर आय अव्यदान करण्याचा संकल्प केला तर मृत्यूनंतर अव्यदान का करायचं तर जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपल्या अवयवाचा गरजू व्यक्तींना त्याचा फायदा होतो तसेच मेडिकल क्षेत्रात मेडिकलचा अभ्यास करणाऱ्या मुलांना पण त्या आपल्या काही अवयवांचा प्रशिक्षण घ्यायला फायदा होतो आणि तरुण पिढीनं जास्तीत जास्त अयोगदानाबद्दल जनजागृती करून मृत्यूनंतर अव्य अयोदान करावं व्य महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरून तुम्ही अयोगदान केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्र मिळतं आणि तुम्ही त्यानंतर अयोदान तुम्ही कराल मी वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा करतो आणि असेच तुम्ही जनजागृती करा आणि असाच नवनवीन संकल्प तरुण पिढी समोर अवेळव खर्च न करता ठेवा हीच एक अपेक्षा करतो धन्यवाद